लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील अतिशय वर्दळीचा चौक असलेल्या द्वारका चौकात ऐन रहदारीच्या वेळी वीज वाहून नेणाऱ्या केबलचा स्फोट झाल्याचा प्रकार घडलेला आहे. हा आवाज इतका मोठा होता की या आवाजानं अनेकांना धडकी भरली, आजूबाजूच्या घरांना हादरे देखील बसले, तसेच जमिनीतील माती आणि दगड लांबपर्यंत उडाले असं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. दरम्यान यापूर्वी देखील तीन वेळेस असा स्फोट झालेला असून वारंवार होणाऱ्या या प्रकारामुळे या परिसरातील नागरिकांचा जीव धोक्यात असल्याची तक्रार स्थानिकांनी केली आहे.
ठिकाणी द्वारका चौकामध्ये अचानक मोठा ब्लास्ट झाला. सुरुवातीला असं वाटलं होतं की कोणीतरी इथे बॉम्ब ब्लास्ट केला असावा असा अंदाज आला. अचानक ब्लास्ट झाल्यामुळे पूर्ण धावपळ इथे तयार झाली. नंतर समजलं का हा ब्लास्ट जो आहे तो एम एस ई बीच्या मेन केबलचा झालेला आहे. ज्यावेळेस ब्लास्ट झाला त्यावेळेस जमिनीतनं मोठे मोठे दगड, आगीचे लोळ या ब्लास्टमधनं बाहेर येत होते. इथं जनता सगळी इथं हॉटेल असल्या कारणामुळे इथं चहा पाणी पिणारे, रिक्षावाले, टॅक्सीवाले, सगळे प्रवासी वाहतूक असल्यामुळं प्रवासी, बाहेरगावचे प्रवासी, खूप मोठी वर्दळ होती इथे. तर तो ब्लास्ट झाल्यानंतर सगळी अचानक धावपळ तयार झाली, एक दहशतीचं वातावरण निर्माण झालं. त्याच्यानंतर असं समजलं का या एम एस ई बीच्या केबलचा स्फोट महिन्यातनं एकदा तरी या ठिकाणी होत आहे. याचं कारण म्हणजे हा स्फोट का होतो याचं कारण एम एस ई बीवाल्यांनी शोधलं पाहिजे. जनतेला तर असं वाटतं की ह्या ज्या केबल टाकलेल्या आहेत या नक्कीच दोन नंबरच्या किंवा डुप्लिकेट किंवा चायनाच्या केबल असाव्या असा आमचा अंदाज आहे. कारण की जर ओरिजिनल ब्रँडेड कंपनीच्या जर केबल जर या एम एस ई बीवाल्यांनी जर वापरल्या तर आम्हाला असं वाटतं की हे ब्लास्ट होणार नाही आणि जनतेच्या जीवाशी खेळ खेळला जाणार नाही. कारण की रोज येणाऱ्या म्हणजे महिन्यातनं एकदा किंवा दोनदा तरी हा ब्लास्ट होतो. आता सुरुवातीला पंधरा दिवसापूर्वी या ठिकाणी ब्लास्ट झाला, त्यावेळेस देखील अशीच दहशत झाली. आजही हा असाच ब्लास्ट झाला, त्यावेळेस आजही अशीच दहशत झाली. एक गेल्या दीड महिन्यापूर्वी देखील असाच ब्लास्ट झाला आणि एकाच त्यावेळेस एक माणूस जळाला. आजही एक ॲक्टिवाला आग लागली, हॉटेलमधले प बसलेले कस्टमर दानाधीन झाले. लोक आपल्या आपल्या जीवाशी म्हणजे खेळण्याचा प्रयत्न करतात एम एस ई बीवाले. तर याच्यावर नीट कारवाई व्हावी.
द्वारका चौकात रहिवाशी लोकांबरोबरच बाहेरून येणाऱ्या प्रवाशांची देखील प्रचंड वर्दळ असते. वारंवार होणारा विद्युत तारांचा हा स्फोट अतिशय गंभीर बाब असून विद्युत विभागाचे अधिकारी एखाद्या मोठ्या दुर्घटनेची वाट बघत आहे का असा संतप्त सवाल देखील स्थानिकांकडून उपस्थित केला जातोय. संजय परमार, nashik news, Nashik.